वडखळ गडब या ठिकाणी भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला होता. शेतकरी कामगार पक्षाचे अतुलदादा म्हात्रे आणि त्यांच्या सहकार्याने गडब या ठिकाणी रोजगार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला तरुणाईने मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. गोदरेज कंपनी आणि ब्लँकेट कंपनी यांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देण्यात येणार आहे. नोकरीची सुवर्णसंधी तरुणांनी घालवू नका. अतुलदादा म्हात्रे यांनी मागील काही महिन्यांमध्ये तरुणांना एक शब्द दिला होता की मी येत्या पाच वर्षांमध्ये पाच हजार नोकरीची सुवर्णसंधी तरुणांना देणार. अतुलदादांच्या प्रयत्नाने सातत्याने तरुणांना नोकरीची सुवर्णसंधी मिळत आहे. अतुलदादा म्हात्रे यांचे सहकारी खूप मोठी मेहनत घेऊन गावोगावी असे रोजगार मेळावे असे घेत आहेत आणि तरुणांना नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध करून देणार आहेत.
आज ब्लँकेट कंपनीच्या माध्यमातून तुम्ही इंट इंटरव्ह्यूला आला होतात. रोजगार मेळावा अतुल सरांच्या माध्यमातून इथं घेण्यात आला होता. आत्तापर्यंत आपल्या क- किती लोकांचे इंटरव्ह्यू झाले?
आजच्या आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर आज आपले माझ्याकडे म्हणजे निदान ब्लिंकिटकडे तरी तीस ते पस्तीस रिझ्यूम आलेले आहेत आणि गोदरेजकडे, ओके, ब्लिंकिट ब्लिंकिटकडे आपल्याला पस्तीस एक रिझ्युमे मिळालेले आहेत मुलांचे.
मुलांची सिलेक्शन उद्या होणार, कधी होणार?
मुलांचं सिलेक्शन आज संध्याकाळीच त्यांना कॉल जाईल, लगेच त्यांना ॲड्रेस पाठवला जाईल. त्यांचा एक मेन इंटरव्ह्यू होईल आता कंपनीमध्ये. तो इंटरव्ह्यू पास झाले का लगेच दुसऱ्या दिवशी सी- अ, ते जॉईनिंग जॉईनिंग करणार. कंपनी त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी जॉईनिंग लेटर पाठवून देणार.
स्टार्टिंग पेमेंट किती असणार आहे?
स्टार्टिंग पेमेंट आहे अठरा हजार.
अठरा हजारापासून
अठरा हजार स्टार्टिंग आहे. स्टार्ट अठरा हजारपासून पेमेंट स्टार्ट होतो. पी एफ वगैरे कट करून तो विषय वेगळा आहे, पण अठरा हजारपासून आपल्याकडे ब्लिंकिटमध्ये आहे. अठरा हजार ते चोवीस हजारापर्यंत सॅलरी आहे.
बोला, आपल्याकडं किती मुलांचे मुलींचे इंटरव्ह्यू आज तुम्ही घेतलेत?
अ, आज गोदरेजसाठी वन फिफ्टी जणांचे इंटरव्ह्यूज झालेले आहेत, तर त्यातले काही सिलेक्शन्स झालेले आहेत जस्ट डायरेक्टली आमच्या खालापूर प्लांटसाठी. सो त्यांना आज संध्याकाळपर्यंत कॉल वगैरे जाईल आणि उद्या इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल त्यांना.
गोदरेजमध्ये स्टार्टिंग पेमेंट त्यांचं किती असणार आहे?
त्यांचं स्टार्टिंग एटी ते ॲज अ ट्रेनी एटीनपासून स्टार्ट आहे आणि एक्सपिरियन्स असेल तर ट्वेंटी फोरपर्यंत आहे.
म्हणजे अठरा हजारापासून चोवीस हजारापर्यंत ही सुरुवात आहे.
हां, हो.
आणि त्यांना परमनंट म्हणजे जॉईन कधी करणार आहात तुम्ही? आता इंटरव्ह्यू दिले त्या
जॉईनिंग त्यांची प्रोसेसनुसार आहे, म्हणजे त्यांचं मेडिकल वगैरे होईल त्यानंतर त्यांची जॉईनिंग प्रोसेस होईल.
आणि जॉईनिंग झाल्यानंतर परमनंट एकदम?
हां, परमनंट.
तुमची काय पोस्ट आहे?
माझी एच आर रिक्रुटरची पोस्ट आहे.
रोशन सर, अतुल सरांच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा घेण्यात आला होता. अ, गोदरेज कंपनी आणि ब्लँकेट असे एच आर आपल्या इकडे आले होते, मुलांचे इंटरव्ह्यूसुद्धा झाले होते. अ, याच्या पुढचं आपलं काय असणार आहे आता? अशा आपण कशा पद्धतीने आणखी पुढे रोजगार मेळावा घेणार आहात?
आता आपण एक गाव एक रोजगार मेळावा ही संकल्पना उदयास आणलेली आहे. जास्तीचे मुलं आल्यामुळे तेवढ्या ताकदीने इंटरव्ह्यू होत नव्हते किंवा मुलं जास्त होती आणि मग एच आर पंधरा ते सोळा असायचे. आम्ही सिलेक्टेड कंपन्यांनाच का बोलवतो की मुलांचं कन्फ्युजन होऊ नये. कधी कधी मुलांचं ने- शेकडो कंपन्या असतात आणि मग ती शेकडो मतं बनतात नक्की कुठं जायचं. त्यामुळे selected company, selected H R आणि सिलेक्टेड मुलं असं आम्ही एक गाव एक अ, रोजगार मेळाव्याची आता संकल्पना रुजवत आहोत. आता इथून पुढे सातत्यानं हे रोजगार मेळावे संपन्न होणार आहेत. जोपर्यंत पाच हजार युवकांना आम्ही नोकरी देत नाही तोपर्यंत ह्या पाच वर्षामध्ये रोजगार मेळावे अशाच पद्धतीने सातत्यानं राहतील.
धन्यवाद. रोशन सर, आज गडब या ठिकाणी भव्य रोजगार मेळावा मुलांसाठी घेण्यात आला होता. ब्लँकेट कंपनी आणि गोदरेज कंपनीच्या मा माध्यमातून अतुल सरांचे खूप चांगले प्रयत्न आहेत आणि त्या प्रयत्नातून मुलांना रोजगार मिळतोय. आपण त्याबद्दल काय सांगाल?
आज हा आठवा रोजगार मेळावा आपल्या पेण मतदारसंघामध्ये सुरू आहे. खरं तर तालुक्या पातळीवरती रोजगार मेळावा घेतला की हजार दीड हजार अशी मोठी संख्या येते आणि मग त्या ठिकाणी जेव्हा कंपनीचे एच आर येत असतात तर प्रत्यक्षामध्ये मुलांना तेवढा वेळ देता येत नाही. आणि ही गोष्ट ओळखून आम्ही ठरवलं की तालुका पातळीवरती मोठ्या पातळीवरती जेव्हा लोक येतात तर आपण कदाचित एच आर सोबत संवाद तेवढ्या पद्धतीने मुलांना करता येत नाही आणि म्हणून मग एक गाव एक रोजगार मेळावा ही संकल्पना राबवत अतुल म्हात्रे साहेबांनी निश्चय केला की प्रत्येक गावातल्या मुलापर्यंत आपण पोहोचायचं आणि त्या मुलांना रोजगार उपलब्ध करून ही संधी उपलब्ध करून द्यायची. आणि अशा पद्धतीचा घननिश्चय केल्याचा परिणाम असा झाला की अतुल सरांनी जो इलेक्शनच्या काळामध्ये जो आश्वासन दिलं होतं की तब्बल पाच हजार युवकांना येत्या पाच वर्षामध्ये मी नोकरी देईल, त्यातल्या जवळजवळ बाराशे मुलांपर्यंत आम्ही पोहोचलो आणि आज त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज अनेक मुलं ही एच आर पदावरती आहेत, तर काही मुलं ही सुपरवायझर पदावरती आहेत, तर काही मुलं ज्यांचं शिक्षण फारच कमी आहे अशी मुलं लेबर म्हणजे पिकिंग असेल, त्याच्यानंतर सुपरवायझर असेल, टीम लीडर असेल, ऑडिटर असेल किंवा त्या ठिकाणी ज्या ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्या मुलांना संधी आम्ही उपलब्ध करून दिली. आज गोदरेज सारखी कंपनी सुद्धा अतुल सरांनी अप्रोच करून आज मुलांना गोदरेजमध्ये मग वेल्डर, फिटर, इलेक्ट्रिकल, प्लंबर या सारख्या पोस्ट असलेली मुलं त्या ठिकाणी जॉईन करून आपण देत आहोत. अतुल सरांची तीन महत्वाची उद्दिष्ट या मतदारसंघामध्ये आपल्याला जी त्यांच्या आचरणातून दिसून येतात. पहिला उद्दिष्ट इथल्या बेरोजगार युवकांना हाताला काम देणं, दुसरं उद्दिष्ट शिक्षणाला महत्व उत्तम देणं आणि महत्व दिल्याचा परिणाम जिल्हा परिषदची एकही शाळा बंद पडता कामा नये
रायगड जिल्ह्यातल्या जवळपास आज जर तुम्ही अंदाज काढलात तर सहाशे ते सातशे शाळा आज बंद होताना दिसत आहेत आणि या बंद होऊ नये यासाठी याच शाळेमध्ये इंग्रजी माध्यमचे मराठीसोबत वर्ग सुरू करून इथे C B S E board सारखं एक चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न अतुल सरांचा शासनाच्या माध्यमातून सातत्यानं सुरू आहे. आणि तिसरा महत्त्वाचा उद्दिष्ट म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना जो येऊ घातलेले मोठमोठे प्रकल्प आहेत, मग त्याच्यामध्ये सिडको असेल, नवी मुंबई असेल, नैना असेल, गेल लाईन असेल किंवा आता एम I D सीच्या माध्यमातून जे भूसंपादन होत आहे, इथल्या शेतकऱ्यांना चारपट भाव व शेतकऱ्यांना भूमीच्या बदल्यामध्ये आज बा-, दिबा पाटील साहेबांनी साडेबारा टक्के त्या कालामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मिळवून दिला. या ठिकाणी रायगड जिल्ह्यात हुतात्मा झाली आणि साडेबारा टक्के उदयास आला. आज तो साडेबावीस टक्के झालेला आहे. शेतकऱ्यांना विकसित भूखंड मिळाला पाहिजे अशा प्रकारच्या मुद्द्यावरती अतुल सर सातत्यानं काम करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेक रोजगार मेळावे मोठ्या संख्येने या ठिकाणी होत आहेत. येत्या कालामध्ये सुधागड, रोहा, पेण मतदारसंघ किंबहुना आजूबाजूचे तालुके यामध्ये विस्तार करून आपण रोजगार मेळावा सातत्यानं राबवणार आहोत. धन्यवाद.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.